हल्लेखोर CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतोय. यावरून आता पोलिसांना तपास करणं आणखी सोपं जाणार आहे. या हल्लेखोराचा तपास करण्यासाठी म्हणून 10 पथकं पोलिसांची मागावर आहेत आणि आता CCTV फुटेजमध्ये हा हल्लेखोर स्पष्टपणे दिसतोय. त्यामुळे आता या हल्लेखोराचा माग काढणं पोलिसांना आता आणखी सोपं होणार आहे. हाच तो हल्लेखोर आहे ज्यानं सैफ अली खानवर चाकू हल्ला केलेला होता, त्याला जखमी केलेलं होतं. 6 वार सैफ अली खानवर या हल्लेखोरानं केलेले होते. हा हल्लेखोर नेमका कोण आहे, तो इमारतीमध्ये नेमका कसा शिरला आणि सैफ अली खानवर त्यानं हल्ला नेमका कशाच्या उद्देशानं केला, या सगळ्या बाबी या हल्लेखोराला पोलीस ज्यावेळेला ताब्यात घेतील त्यावेळेला समोर येईलच. मात्र चोरीच्या उद्देशानं हा हल्ला केलेला होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडनं दिली गेलेली होती.
बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्यूज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी 10 डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल.
वो हमलावर कैसे पहुंचा फ्लैट के अंदर? अब मैं उसे चोर कहूं या मैं उसे हमलावर करूं, उसका इरादा हमला करने का था और वो भी जानलेवा हमला करने का था। तो जब तक वो पकड़ा नहीं जाएगा तब तक ये बातें सामने नहीं आएंगी.